आता होणारा सामना Morya talekante vs Dattakrupa Katkarwadi. नाणेफेकीचा कौल दत्तकृपा कातकरवाडी संघाने जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. तरी दत्तकृपा कातकरवाडी संघाने लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.
कोणता?
आता चालू होणार. कृपया Morya talekante संघाने आपला 12 खेळाडू कमेंट बॉक्स मध्ये पाठवायचा आहे. Morya talekante संघ
बिझी आहे मी आला.
आणि कातकरवाडी संघाकडून पहिला षटक घेऊन आला तो पहिला चेंडू पंचाच्या डाव्या बाजूला मारा करतो तो अभिसाठी. सुंदर सुंदर पटवलेला एक धाव तर मिळवते. दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दोन वेळाला एक आत्मघाताचा प्रयत्न होता. रनाच्या स्वरूपात एक संधी होती कातकरवाडी संघाला, परंतु हुकलेले आणि दोन धावा घेण्यात यश आलंय ते अभियाला. दोन धावाने स्वतःच्या संघाचं खातं खोललंय अभियानं. चेंडू घेऊन वैभव सामना करेल तो अभि.
उडव
सुंदर चेंडू तटवून एक धाव घेतले. वैभव पुन्हा एकदा मारा करेल तो संतोषसाठी आपल्या या षटकाचे पुढील चेंडू घेऊन सुंदर हा चेंडू संतोषच्या काही त्याच्या पत्नी आलेला चेंडू. या षटकाचे पुढील चेंडू घेऊन वैभव सामना करतो संतोष. एक डावखुरा फलंदाज. सुंदर हा चेंडू पाहिले हॉस्पिटल पटवले. एक धाव मिळवते. दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दोन धाव पूर्ण करतायत. पुन्हा आता थोडं धाव समाधान घेऊन सामना करेल तो डावखुरा फलंदाज संतोष. वैभव टू संतोष आणि सुंदर उंच फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु असफल. दोन धावा घेण्यात यश आलंय ते संतोषाला. दोन धावा संघात धावसंख्येत भर पडले. धावसंख्या झाली ती
दोन.
7.
हा, डिक्लेअर आहे. डिक्लेअर दोन आहे का?
गोलंदाज केलं किशोर. पहिला चेंडू किशोर सामना करतो अभि.
पंचांचा पहिला बॉलिंग मार्कवर किशोर सामना करेल तो बराच फलंदाज अभि. आणि सुंदरसा फुलटा चेंडू, परंतु बॅटच्या टप्प्यात काही मिळालं नाही अभि याला. लो फुलटॉस म्हणावं लागेल. चेंडू निर्धाव जातोय. पुन्हा एकदा पुढील चेंडू किशोर सामना करेल तो अभि. सुंदरसा ऑपरेशन कटवला चेंडू, एक धाव मिळवते आणि मला वाटतं अभि याला एका धाव समाधान मानवते. एका धावे संघात धावसंख्येत भर पडले. धावसंख्या झाली ती 9. 10. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू. पुढील चेंडू किशोरला सामना करतो संतोष आणि आखरी टप्प्याचा चेंडू, परंतु किशोर सामना करतो संतोष आणि पुन्हा एकदा सुंदरसा फटका मारला. पाहूया धाव किती आणि षटकार मारला तो संतोष. 6 धावे संघाच्या सर्व धावसंख्येमध्ये भर पडले. धावसंख्या झाली ती 18. 3 आणि पुन्हा एकदा उंचाचा फटका मारला, पाहूया. आणि सलग दुसरा षटकार मारला तो संतोष यानं. सुंदर अशी फलंदाजी करतो संतोष आपल्या संघासाठी. त्याचं काही मार्गदर्शक षटक म्हणावं लागेल आपल्या संघासाठी. किशोर या षटकाची पुढील चेंडू घेऊन सामना करतो संतोष. पुन्हा एकदा फटका मारला का पाहूया. आणि सलग तिसरा षटकार निघाला तो संतोषाच्या बॅटमधून. सुंदर अशी फलंदाजी केली. 6 धावांनी संघात धावसंख्येत भर पडले. धावसंख्या झाली ती 30. षटकारांचा बादशाह म्हणावा लागेल संतोष. एक डावखुरा फलंदाज Morya talekante संघाचा. आपल्या नावाला साजेशी फलंदाजी करताना फुल चेंडू घेऊन किशोर सामना करेल तो संतोष. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू होता, परंतु सोळाचा मारा आणि एका अतिरिक्त धावे धावसंख्येत भर पडले. धावसंख्या झाली ती 32. उंच असा फटका मारला अभियान, पाहूया. क्षेत्ररक्षण खाली, परंतु झेल सुटलेला आहे. एक धाव तर मिळवले आणि 2 धावा घेण्याची यश आलाय ते अभियाला. 2 धावा संघात धावसंख्येत भर पडले. धावसंख्या झाली ती 34. प्रशांत सामना करेल तो षटकारांचा बादशाह संतोष. पहिला चेंडू प्रशांत सामना करेल तो संतोष आणि उंच फटका मारलेला फाईनच्या दिशेने पाहूया धावा किती मिळतात त्या. परंतु चेंडू डिक्लर झोन मध्ये गेल्यामुळे 2 धावा समाधान मात्र संतोष याला. षटकारांचा बादशाह संतोष.
काहीसा आतून टप्प्याचा चेंडू टाकलेला, त्याचा पुरेपूर फायदा उठवला तो संतोष यानं. पुन्हा प्रशांत पुढे सामना करेल तो संतोष. वारंवार आखूड टप्प्याचा चेंडू टाकतो तो प्रशांत. सुंदर चेंडू टाकलेला, संतोषाला काहीसा न कळलेला. संतोष आणि अभियाच्याकडून यासाठी पुढे चेंडू घेऊन प्रशांत सुंदरसा फटका तटवला. पाहूया की मिळतात का, एक धाव मिळवले. इतकं सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते दत्तकृपा कातकरवाडी संघाकडून. संतोषाला एका धाव समाधान होते. एका धाव संघात धावसंख्या भर पडले. धावसंख्या झाली ती 39. सुंदर असा चेंडू कट केलेला, एका धावाने एक धाव संघात धाव फलक पुढे सरकतोय. धावसंख्या झाली ती 40. पुन्हा प्रशांत संतोष काहीसा सोयराचा मारा आणि सुंदर असा चेंडू टाकला होता. आता एक धाव घेण्या किती धाव जमवतो संतोष. आईला चेंडू उंचाचा फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू काय बॅटच्या टप्प्यात न आल्यामुळे कट करून दोन धाव घेत. पाहूया पुढील चेंडूवर आपल्याला षटकार की चौकार पाहायला मिळतो ते. क्षेत्ररक्षणामध्ये काही मारा करेल संतोषसाठी. उंच चेंडू, उंचासा फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि चेंडू अभिसाठी. संदेश टू अभि आणि उंच फटका मारला. पाहूया झेल होतो का, आणि झेल सुटलेला.
अगोदर नाही आलं तरी तयार नाही.
इतकं सुंदर रनिंग अभि. उंचासा फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू म्हणावा तसा बॅटवर आले नाही आणि एक धाव घेतले. दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि खराब क्षेत्ररक्षणाचा नमुना पाहायला मिळतो. अशा प्रकारे सामना करेल तो संतोष. ऑप्शन कट केला चेंडू, एक धाव तर मिळवले.
आणि सुंदरशा ताळमेळमुळे 2 धावा गेले दिसायला ते संतोष आणि अभियाला 2 धावा संख्या धावसंख्येत भर पडले. धावसंख्या झाली ती 52. या षटकातील काय चेंडू शिल्लक पाहूया. सामना कसा करतो तो संतोष होता. संतोष आणि सुंदर चेंडू टाकलेला चेंडू निर्धाव जातो. 4 4 षटक समाप्तीनंतर Morya talekante संघ धावसंख्या झाली ती 52. सुंदर असा फलंदाजी म्हणून पाहायला मिळाला आपल्याला अभि आणि संतोष याच्याकडून. दोघांनी
हे हे बॅटिंग साईड देवाला नाही उतरवायचा.
मध्ये पहिल्या षटक आणि पहिला चेंडू.
बघूया.
पहिला चेंडू उंचाचा फटका मारण्याचा प्रयत्न
टीम तयार करूया खाली आज संध्याकाळी.
हम्म.
होता वैभव याचा, परंतु चेंडू काय बॅटच्या टप्प्यात झाल्यामुळे लेगबायच्या स्वरूपात एक धाव मिळते. या षटकातील पुढे चेंडू घेऊन संतोष सामना करेल तो किशोर.
कडक बॉल.
सुंदर चेंडू टाकलेला किशोराला काही न कळलेला चेंडू निर्धाव जातो. घेऊन संतोष सामना करेल तो किशोर. पुढे खेळण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा यासाठी पुढे सामना करतो किशोर. आणि सुंदर चेंडू पण तितका सुंदर फटका पडला किशोर याला. बघूया किती मिळतात. एक धाव मिळवले. आता एका धाव समान, एका धाव संपूर्ण धावांचं उभी घेऊन चालले ते वैभव आणि किशोर.
मी मगाशी तुला तेच सांगितलं. तुला तेच सांगितलं मगाशी.
सुंदर फटका मारला, पाहूया किती मिळतात त्या. आणि सुंदर अशा 4 धावा वैभवच्या बॅटमधून निघाल्या. 4 धावा संघात धावसंख्येत भर पडली. धावसंख्या झाली ती 6. वैभव सॉरी संतोष पुढे सामना करतो वैभव. संतोष वैभव सुंदर उंच फटका मारला, पाहूया. आणि पंचांचा चौकाराचा इशारा. पहिल्या षटक समाप्तीनंतर दत्तकृपा कातकरवाडी संघ धावसंख्या झाली ती 3 बाद 10. तो सिद्धूच्या गोलंदाजीचा पहिला चेंडू उंचाचा फटका मारला, पाहूया गेलो होतो का. आणि झेल बाद होऊन तंबूत परतोय तो किशोर. किशोरच्या रूपाने पहिला धक्का बसलाय तो दत्तकृपा कातकरवाडी संघाला. राज किशोरची जागा घेईल तो राज. सिद्धू याचा सामना करतो राज. पाहूया कशा प्रकारे सामना करतो राज सिद्धूच्या गोलंदाजीचा. पहिला चेंडू उंचाचा फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु एक धाव घेण्यात यश आले ते राजाला. अपेक्षा संघासाठी उंच फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू काय बॅटच्या टप्प्यात न आल्यामुळं, परंतु चेंडू बॅटची कडा घेऊन किप्पर सामना करेल तो राज. उंच फटका मारलाय राज याने, पाहूया झेल होतो का आणि क्षेत्ररक्षण झेल घेण्यात यश आलंय. राजच्या रूपाने दुसरा धक्का बसलाय तो दत्तकृपा कातकरवाडी संघाला. सुंदरसा फटका खेळला होता, परंतु चेंडू काही सीमा पार करू शकला नाही तो राज. आणि आपला सिद्धू या ठिकाणी पुढे सामना करतो संदेश. पाहूया कशा प्रकारे सामना करतो संदेश सिद्धूच्या गोलंदाजीचा. काहीसा सोर असा वारा पुढे चेंडू घेऊन सिद्धू सामना करेल तो संदेश. फारंगीची पटवला एक धाव मिळवले, पाहूया किती मिळतात त्या. मिस होते, दुसऱ्या धावचा प्रयत्न आणि दोन धावा घेण्यात यश आले ते संदेशाला. दोन धावा संघ धावसंख्येत भर पडले, दोन धावसंख्येत आली ती 15. धावकाची आत्ताच करावी लागेल. सिद्धू आता या षटकातील पुढील चेंडू घेऊन सामना करेल तो संदेश. सुंदर चेंडू सुंदर पटवला, पाहूया किती मिळतात, एक धाव तर मिळवले. दुसऱ्या धावचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. दोन धावा घेण्यात यश आले, दोन धावा संघ धावसंख्येत भर पडले, धावसंख्येत आली ती दोन षटक समाप्तीनंतर दत्तकृपा कातकरवाडी संघ धावसंख्येत आली ती 2 बाद 17. संघाकडून अभिचा सामना करतो सलामीचा फलंदाज वैभव. पहिला चेंडू उंच फटका मारला, पाहूया आणि अभियाच्या पहिल्या चेंडूवर सीमा पार केलाय तो वैभव याने. 6 धावा संघाने धावसंख्येत भर पडले, धावसंख्येत आली ती 23. वैभव अभि टू वैभव. सुंदरसा चेंडू, अभि सामना करेल तो वैभव. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. पहिला चेंडू सुंदरसा कमबॅक केलं त्या अभियानं. सरळ तिसरा चेंडू निर्धाव टाकला त्या अभियानं. अभि टू वैभव. पुढचा चेंडू, पाहूया किती मिळतात त्या, परंतु झेलबाद होऊन तंबूत परततो तो वैभव. एक धावपुरा फलंदाज.
वैभव यांनी या अभियान या षटकात पुढील सामना करतो प्रशांत. सुद्धा चेंडू सिद्धेशने कट केलाय आणि एकच धाव घेतले प्रशांताने. एका संघात दत्तकृपा कातकडी संघाला जर विजय मिळत असेल तर या षटकामध्ये षटकारांची आताशबाजी करावी लागेल. गोलंदाज आहे तो राजू, आपला पहिला चेंडू सामना करेल तो प्रशांत. पहिला चेंडू सुरेख असा चेंडू, पंचांचा नोचा इशारा. पुढील चेंडू फुलटॉस चेंडू, प्रशांत याने ऑफिसचा तटवला आणि एक धाव घेण्यात यश आले. ते एका धाव संख्या धावसंख्येत भर पडले. धावसंख्या झाली ती 26. संदेश धावखुरा फलंदाज, पुढे फटका मारलेला पाहूया. दोन धावा घेण्याचे यश आले. दोन धावा संघात धाव. सामना जवळजवळ Morya talekante संघाच्या बाजूने झुकलेला. सामन्याची फक्त औपचारिकता शिल्लक आहे. लेखच्या उंच फटका मारलेला, पाहूया किती मिळतात. एक धाव मिळवले आणि एका धावा संघात कधी पुढे चेंडू सामना करेल तो प्रशांत. पाहूया प्रशांत षटकार चौकार मारतो का? उंच फटका मारलेला, परंतु चेंडू हवेत गेल्यामुळे आणि क्षेत्ररक्षण सोडलेला आहे. एक धाव तर घेतले, एका धावा संघात धावसंख्येत भर पडले. सुंदर सज्ज टाकलेला, तितका सुंदर सज्ज टाकले आणि एक धाव घेतले. शेवटचा चेंडू आणि अशा प्रकारे विजय संघ ठरला तो Morya talekante संघ. तरी दोन्ही संघाची कमिटीतर्फे हार्दिक स्वागत.